शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण syngenta कंपनीच्या actara या कीटकनाशकाविषयी माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे एक लोकप्रिय असं एक कीटकनाशक आहे, तुम्हा सर्वांना माहितीच आहे. परंतु डिटेलपणे जर आपण त्याचा अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला त्याचा आपल्या वापरात फायदा होईल. शेतकरी मित्रांनो बघा, आपण जर प्रिव्हेंटिव्ह जर कीटकनाशकावरती नियंत्रण करत असेल, प्रिव्हेंटिव्ह जर काळजी घेत असेल तर नक्कीच तुम्ही syngenta कंपनीच्या ॲक्ट्राचा वापर करा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ॲक्ट्राविषयी माहिती घेत असताना त्यामध्ये घटक असेल, त्याची मोड अपेक्षा नसेल, कोणकोणत्या पिकांवरती वापरलं पाहिजे, कोणकोणते कीड नियंत्रण करून आपल्याला देतं, त्याचे प्रमाण असेल, त्याचे रेनफास्टनेस असेल, कालावधी असेल, त्याचबरोबर कॉम्बिनेशन कोणते घेतलं पाहिजे, कोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, अशी संपूर्णपणे डिटेलपणे माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या syngenta कंपनीच्या actara यामध्ये घटक बघितलं तर थायमोथॅक्झॅम जे की 25% WG फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला मिळते. WG म्हणजे वेटेबल ग्रॅन्युअल, जे की शेवाळ्यासारखं ग्रॅन्युअल एक दाणेदार असं आपल्याला मिळतं. शेतकरी मित्रांनो, आता याच्या मोडापेक्षांचा जर विचार केला तर हे एक सिस्टमिक इन्सेक्टिसाईड म्हणजेच काय, तर आपण स्प्रे केल्यानंतर हे पिकामध्ये आतमध्ये पानावाटे शोषले जाते आणि ते मुळांपर्यंत नेले जाते. बघा शेतकरी मित्रांनो, आपण स्प्रे करतो, स्प्रे केल्यानंतर प्रिव्हेंटिव्ह जर काळजी घेत असेल तर ते पिकामध्ये जे औषध आहे ते राहतं आणि येणाऱ्या किडींवरती चांगल्या प्रकारे नियंत्रण आपल्याला पाहावयास मिळते. प्रिव्हेंटिव्ह नक्कीच याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढे बघितलं तर हे एक स्टमक ॲक्शन आपल्याला यामध्ये पाहावयास मिळते. स्टमक ॲक्शन म्हणजे काय, त्वचेवाटे किंवा तोंडावाटे ते औषध आतमध्ये जातं आणि त्याच्या पचनक्रियेवरती बिघाड करतं, पचनक्रियेवरती बिघाड करतं आणि त्यामुळे काय होतं, नर्वस सिस्टीमवरती ही अटॅक होतो आणि पॅरलाइज होऊन भुकेने ते त्या ठिकाणी मेले जातात. म्हणजे पॅरलाइज झाल्यानंतर त्यांना कोणत्याच किडीला पाणी कुरतडून किंवा अन्नग्रहण करता येत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी पॅरलाइज होऊन त्या ठिकाणी ते मेले जातात. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर यामध्ये कॉन्टॅक्ट ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. जर आपण कीड आल्यानंतर जरीसुद्धा याचा वापर केला तरीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळणार आहे. म्हणजेच काय, तर आपण स्प्रे केला तर ते किडींच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं लगेच ते त्या ठिकाणी कीड आपल्याला मेलेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये ट्रान्सलमिनर ॲक्शनसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. बघा, जे थ्रिप्स आहे, त्याचबरोबर जे रस शोषण करणारे किडे आहेत ते पानाच्या पाठीमागे आपल्याला दिसून येतात. ते पानाच्या पाठीमागे रस ग्रहण करत असतात. त्या पानाच्या पाठीमागच्या किडींवरती कंट्रोल मिळवण्यासाठी ट्रान्सलमिनर ॲक्शनचा चांगल्या प्रकारे फायदा, म्हणजे आपण पानावरती वरती स्प्रे केल्यानंतर पानाच्या पाठीमागं आरपार जाण्याची क्षमता यामध्ये आपल्याला दिसून येते. चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा झालेला दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण याचा चहूबाजूने जर विचार केला तर कमी किमतीत चांगल्या प्रकारे आपल्याला हे कीटकनाशक फायदा करून देतं. तुम्ही नक्की प्रिव्हेंटिव्ह याचा वापर करा, नक्की तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर आपण कारली, काकडी, दोडका, वेलवर्गीय पिके असतील, लिंबूवर्गीय पिके असतील, फळवर्गीय पिके, सर्वच पिकामध्ये याचा वापर करा, नक्की तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. कीड नियंत्रणामध्ये बघितलं गेलं तर बघा, पांढरी माशी जी की रस शोषण करणारी कीड आहे, ज्यामुळे व्हायरस आपल्या पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात येतो, अशा ज्या पांढऱ्या माशीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे प्रिव्हेंटिव्ह नियंत्रण मिळतं. त्याचबरोबर थ्रिप्स असेल, थ्रिप्समुळे सुद्धा आपल्या पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, स्टीम बोरर असेल, खोड पोखरणारी अळी, त्यावरती सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर लीफ फोल्डर असेल, जे पाने कुरतडणारी, पाने गुंडाळून कुरतडणारी अळी, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण मिळते. हॉपर्स असतील, जसं की ब्राऊन हॉपर्स आहेत, ग्रीन हॉपर्स आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे हॉपर्स आहेत त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळणार आहे. फुलकिडे, त्याचबरोबर शेतकरी तंबाखू या अळींवरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट ॲक्ट्राचा पाहावयास मिळतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जी मावा कीड आहे, आपण प्रिव्हेंटिव्ह जर काळजी घेत असेल तर मावा किडीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला नियंत्रण मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, छोटे पानं असतात, पीक छोटं असतं, त्यावेळेस आपल्याला नागाळीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती खूप मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. त्यावरती जर आपण प्रिव्हेंटिव्ह जर ॲक्ट्रा जर वापरलं कमी पैशामध्ये तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी नागाळीवरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एक ब्रॉड स्पेक्ट्रम असल्यामुळे इतर ज्या रसशोषण करणाऱ्या किडे त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून देते शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता याचा दुहेरी फायदा बघितलं तर आपण जे ड्रिंचिंग करतो, म्हणजेच जमिनीमधून आपण जर ड्रिंचिंग केली तर मुळा वाटे हे आतमध्ये गेले जाते, जे मुळाच्या समस्या असतात त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला ड्रिंचिंगद्वारे रिझल्ट मिळून जातो शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस 2 तास आहे, म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर 2 तासांनी जरी पाऊस झाला तरी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. याच्या कालावधीचा जर विचार केला तर 13 ते 15 दिवस हे आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर यामध्ये आपण इतर जे बुरशीनाशक असेल, त्याचबरोबर जे इन्सेक्टिसाईड आहेत ते आपण वापरून कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकतो. फक्त स्प्रे घेत असताना, कॉम्बिनेशन घेत असताना आधी छोट्या बकेटमध्ये करा, बघा ते फुटत असेल तर ते द्रावून घेऊ नका. शेतकरी मित्रांनो, तर याच्या किमतीचा जर विचार केला तर किमती आपापल्या मार्केटनुसार कमी जास्त होत असतात. 100 ग्रॅमचा पाऊच घ्यायला गेला तर 250 ते 275च्या दरम्यान आपल्याला मिळतो. आपण त्याचा घेऊन आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार योग्य ती काळजी घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता प्रमाणाचा जर विचार केला तर आपण 0.5 ग्रॅम पर लिटर घेऊन आपण स्प्रे करू शकतो. म्हणजेच काय तर 100 ग्रॅमचा पाऊच असेल, आपल्याला एकरी जर स्प्रे करायचा असेल तर 200 लिटरच्या बॅलरला 100 ग्रॅम घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण syngenta कंपनीच्या ॲक्ट्रा या बुरशीनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केला. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपले व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.